केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात सिल्लोड इथे महायुतीचे उमेदवार रावसाहेब दानवे यांच्या प्रचारासाठी सभेला संबोधित केलं. भाजपा संविधान बदलणार असा आरोप काँग्रेस करत आहे, मात्र संविधानातील मूलभूत तत्त्व बदलता येणार नाहीत, असा निर्णय सर्वोच्च न्यायालयानं केशवानंद भारती प्रकरणात दिल्याचा दाखला गडकरी यांनी दिला. त्यामुळे कोणतंही सरकार संविधान बदलू शकत नाही. उलट काँग्रेसनं आणीबाणीच्या काळात संविधानाची मोडतोड केल्याचा आरोप गडकरी यांनी केला.
बाबासाहेबांचं संविधान कोणी बदलवू शकत नाही, कारण केशवानंद भारती केसमध्ये चीफ जस्टिस ऑफ इंडिया आणि 7 जजेस समोर मॅटर जेव्हा लागलं होतं तेव्हा सुप्रीम कोर्टाने निर्णय दिला होता, लोकतंत्र, समाजवाद, धर्मनिरपेक्षता, freedom of speech, fundamental right हे कुठलंही सरकार आलं, कोणी प्रधानमंत्री झाला, कोणाही पक्षाची मेजॉरिटी आली तरी मूलभूत तत्व काही बदलता येत नाही. हा सुप्रीम कोर्टाच्या खंडपीठाचा निर्णय आहे. त्यामुळे हे बदलवण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. पण या संविधानाबरोबर संविधानाचा जो पार्ट बी आहे त्यामध्ये मात्र घटना दुरुस्ती होऊ शकते. पण यामध्ये मला सांगताना अतिशय दुःख होत आहे की काँग्रेस पार्टीने 80 वेळा आणि इमर्जन्सीच्या काळात अतिशय चुकीच्या पद्धतीने बाबासाहेबांच्या संविधानाची मोडतोड केली. तेच काँग्रेसवाले आता आपल्या गावागावात येऊन सांगून राहिले आहेत की भारतीय जनता पार्टीवाले संविधान बदलवणार आहे.
रावसाहेब दानवे यांनी रेल्वे मंत्री म्हणून अनेक कामं पार पाडली. शेतकऱ्यांची पाण्याची समस्या सोडवण्यासाठी राज्यात मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रात रखडलेल्या प्रकल्पांसाठी 18,000 कोटी रुपयांचा निधी केंद्राकडून देण्यात आला. तसंच देशातला शेतकरी ऊर्जादाता बनावा, इंधनदाता बनावा यासाठी इथेनॉल निर्मितीचा प्रकल्प सुरू केल्याचं गडकरी म्हणाले. त्यापूर्वी त्यांनी बीड जिल्ह्यात माजलगाव इथे महायुतीच्या उमेदवार पंकजा मुंडे यांच्यासाठी आयोजित सभेला संबोधित केलं. देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर काँग्रेसला 60 वर्ष देशाचा विकास करण्याची संधी मिळाली, मात्र देशात त्यांच्या काळात किती विकास झाला हे सर्वांसमोर आहे. तर दुसरीकडे काँग्रेसनं 60 वर्षात जे काम केलं नाही ते पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी गेल्या 10 वर्षात साध्य केल्याचं ते म्हणाले.